Audio Jungle. Audio Jungle.
जोडभावी पेठ police station. फिर्यादीचे नाव श्रीकांत अंबादास शिरगिरे, राहता रेल्वे लाईन, सोलापूर. आरोपीचे नाव श्रीनिवास अंघय्या रच्चा, राहता पाच्छापेठ, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादी हे दुचाकी क्रमांक MH 13 BW 2429 यावरून दिवाळी खरेदीसाठी जात असताना नमूद ठिकाणी आले असता यातील आरोपित मजकूर याने त्याच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक KA 25 EZ 0058 ही घाईघाईने भरधाव वेगाने येऊन फिर्यादीच्या मोटारसायकलीस धडक देऊन फिर्यादीच्या उजव्या पायाचे गुडघ्याला जखमी करून निघून गेले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल वाडीकर हे करीत आहेत.